रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. जरा ब्लर दिसते का? थांबा, कॅमेरा पुसूया. मग चला तर फ्रंट कॅमेऱ्याने चांगला येतो व्हिडिओ की बॅक कॅमेऱ्याने? तर बॅक कॅमेऱ्याने चांगला येतो, पण आत्ता असंच काढलेला आहे. शिवम लवकर चल. तर आजचा विषय जो आहे ना, आजचा विषय आहे खूप दिवसांनी मी आज मेहंदी बघितली. माझी मेहंदी कसली डेंजर आहे. आज जो गोल आहे ना, यांनी काढलाय, बळबळ काढलाय, काढतच नव्हते. तर आज खूप दिवसांनी ना मी चाललेले आहे शूट पेपर, म्हणजे लय दिवस झालं शूट केलंच नाही. शूट म्हणजे आपल्या मोबाईलमध्येच करायचं आहे, असं काही वेगळं फोटोग्राफर वगैरे आज नाही अरेंज होत. मी तर तसं मी अरे फोटोग्राफरला फोन केलेला आहे, पण फोटोग्राफरला काही आज त्यांचं काहीतरी डॉक्युमेंट का काहीतरी आहे, त्यामुळं ते काही येत नाही आहेत. म्हणून बघूयात आता काय होते. तर तुम्ही चॅनलला कंटिन्यू राहा. खूप दिवस झालं, म्हणजे माझ्या मनात खूप दिवस झालं होतं. मागं म्हणजे तुम्हाला सांगते, एक वर्षापूर्वी ज्यावेळेला आम्ही तिकडं होतो ना राहायला, इतका उल्हास होता ना की तयार व्हायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, शूट करायचं, असं खूप वेळ होतं. पण इकडं आल्यापासून जरा बऱ्यापैकी कमी झाले, पण म्हणलं तो छंद सोडला नाही पाहिजे. तो छंद जोपासायसाठी इथं आल्यावर पण एकदा केलं होतं त्या मास सलूनवाल्यांनी, पण आता बरेच दिवस झालं केलेलं नाही आहे, म्हणून म्हटलं आज आज करावं. असा वेळ पण आहे आणि उद्याच्याला जयंतीनिमित्त होऊन जाईल म्हणून म्हटलं करावं. चला तर आता डायरेक्ट तुम्हाला मेकअप झाल्याच्या नंतरच भेटूयात. साडी तर अजून काही निवडलेली नाही आहे. मी जी घेतली ना तिचा कलर मला आवडलेला नाही आहे. तिथं गेल्यावर बघूयात. चला बाय, कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगला.
हाय गाईज, तर ज्या व्हिडिओ शिवम आणि मी असतो तो व्हिडिओ खूप गाजतो, त्याच्यामुळे विद्यांशी आमच्या खूप मागं लागली की तुम्ही दोघं जण व्हिडिओत या, म्हणून आम्ही आलोय गाईज. तर हिच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम द्या, नाही दिले तरी काही विषय नाही.
दोघं जण लय भारी आहेत. चला.
आहेच. तुला काय वाटलं?
आहेच आम्ही आमचा व्हिडिओ डायरेक्ट 22K मध्ये जातो.
आम्ही सुंदर नसलो तरी.
काय एवढे
गाईज, हिचे 2 महिने नाही, 1 वर्ष झालं भांडणं झाली होती, आता एवढी क्लोज झालं की एकामेकीला सिंदूर बिंदूर लावायला लागलाय.
आता 2 दिवसांनी परत भांडणं होणार आहे. 2 दिवसांनी परत भांडणं होणार.
2 दिवसांनी पर इकडं बघा.
सुंदर जो मेकअप आहे जो माझ्या बहिणीने केलेला आहे. आणि खरं तुम्हाला सांगू, आम्हाला जायचं होतं पिक्चर बघायला, म्हणजे 11 वाजता तयार हो, 10 वाजता मी इथून जाणार होते आणि त्यानंतर 11 वाजता माझी बहीण आणि मी 11ला सुरुवात करणार होतो तयार व्हायला आणि तयार होऊन आम्ही पिक्चर बघायला जाणार होतो छावा. पण असं झालं की दीक्षा येणार होती म्हणून आम्ही थांबलो. म्हटलं आता 12च्या शोला जायला येईन, 12च्या किंवा 3च्या शोला जायला येईन आणि मग 3 ते 6 आपल्याला पिक्चर बघायला येईन. पण दीक्षाच आली 4 वाजता आणि तिला सोडून आम्हाला पिक्चर बघायला पण जाणं व्हायना, पण आम्ही काही गेलो नाही. आणि मग नंतर तिथून मेकअप वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर म्हणलं एखादा फोटो काढावा की काय होतं कधी कधी मोबाईलमधले फोटो जातात, म्हणजे मोबाईल नवीन घेतल्यावर वगैरे बरेचसे असे गेलेले आहेत, म्हणून आठवणीत राहावं म्हणून एक फोटो काढायचं ठरवलं. अगदी दोनच फोटो काढले. हा फोटोग्राफर काय ओळखीचा नव्हता, जो मी ठरवला होता त्याला त्या डॉक्युमेंटरी का काय होती त्याच्यावरून त्याला सुट्टीच नाही भेटली, ते फोटोवाले काय आले नाही म्हणून ह्यांच्याकडून दोन फोटो काढले. आणि दीक्षा म्हणत होती तिच्या पण मोबाईलचा कॅमेरा चांगला आहे, माझा पण मोबाईल चांगला आहे, त्यामुळं की आम्ही एवढा इतका उल्हास घेतला नाही फोटो काढण्यात, म्हणजे जास्त फोटो काढण्यामध्ये. त्यानंतर आम्ही इथून गेलो मंदिरामध्ये. तुम्ही इथला परिसर ओळखत आहात, स्मशानभूमी आहे ही माळवाडीची. आणि त्यानंतर आम्ही गेलेलो आहे इथं महालक्ष्मी मंदिर आहे, माझी बहीण माळवाडीत राहते. आणि त्यानंतर आम्ही महालक्ष्मी मंदिरात गेलो. महालक्ष्मी मंदिरामध्ये गेल्याच्यानंतर तिथं तर खरं तर मला शूट करायचं होतं, पण महालक्ष्मी मंदिरामध्ये आता एवढे पत्रे वगैरे लावलेले आहेत ना, त्यामुळे असं परफेक्ट असा उजेड तिथं पण आला नाही, त्यामुळे मला असं इतकं काही छान वाटलेलं नाही आहे. असे वरती पत्रे लावल्यामुळं ना इथं इतकं पहिलं छान होतं ना, इथं असं <clears throat> पत्रे नसल्यामुळं छान असं ऊन यायचं आणि छान असा वारा पण यायचा. पण तरी पण आम्ही मग काल सोमवार पण होता, महादेवाच्या पिंडीला पाणी घातलं, म्हणजे जल अर्पण केलं, पाया वगैरे पडले आणि तिथून आम्ही आलो आहे घरी.
बापरे, तर अशा तऱ्हेने आजचा दिवस संपवलेला आहे. जे जरा दीक्षा येण्याला उशीर झाला त्यामुळे, नाही तर खरं सांगायचं तर आम्हाला आज पिक्चर बघायला जायचं होतं, छावा पिक्चर बघायला आज आम्ही जाणार होतो थिएटरमध्ये, पण दीक्षा उशिराने आल्यामुळं आम्हाला वेळ नाही भेटला. पण मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा मेकअप माझ्या बहिणीनेच केलेला आहे, त्यामुळं काही मेकअपला कुठं बाहेर नाही गेलेला. साडी पण तिचीच आहे, ज्वेलरी मात्र मी आणलेली आहे, इथूनच आणलेली आहे. ती कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.